नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महाराष्ट्रातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळाला आणि दुसऱ्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार त्याबाबत सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा रक्कम थेट शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना वीस हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना बावीस हजार रुपयांपर्यंत मदत मिळण्याचे दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत G K live S M S सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्या मोबाईलवर येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता मात्र सर्व शेतकऱ्यांना एकाच दिवशी पैसे मिळणार असे नाही. शेतकरी मित्रांनो, स्पष्ट हे स्पष्ट करण्यात आलेले आहे की ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू असून काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन ते तीन दिवसात पैसे येणार आणि काही जिल्ह्यांना सात ते पंधरा दिवस सुद्धा कालावधी लागू शकतो. सध्या ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो, त्या जिल्ह्यांना प्राधान्य सर्वात आधी दिले जातो. त्यामध्ये वर्धा, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि ज्या जिल्ह्यांना काही जिल्ह्यांना पैसे मिळणार मिळाले असे जिल्हे कोणते तर अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पीक विमा रक्कम होण्याची बातमी आपल्यासमोर पुढे येत आहे. आता पुढील टप्प्यामध्ये जळगाव, जालना, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा रक्कम वाटप ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने केली जात आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यात तालुका व गावनिहाय नुकसानीचा आढावा घेतला जातो. ज्या भागात नुकसान जास्त आहे त्या भागातील शेतकऱ्यांना आधी लाभ दिला जातो शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा बघितला तर काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की काहींना अठराशे रुपये आले तर काहींना पाच हजार रुपये आले आणि काहींना पन्नास हजार सुद्धा आले. आता शेतकरी मित्रांनो, हे असे नाही की पिकावर आधारित असते, काही कापसाचा विमा येतो, काही तुरीचा येतो, काही सोयाबीनचा येतो आणि नुकसानीच्या टक्केवारी सु टक्केवारीवर सुद्धा हे आधारित असते शेतकरी मित्रांनो. आता सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा प्रश्न आहे प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली नाही किंवा ई पीक पाहणी केलेली नाही त्यांना सध्या लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधव आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी तलाठी कार्यालय, ग्रामसेवक, कृषी सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटरवर जाऊ शकतात. तसेच अधिकृत पीक विमा किंवा पीक मॅच पोर्टलवर जाऊन बेनिफिशरी स्टेशन स्टेटस सुद्धा तपासू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा मिळा मिळालेला नसेल तर तुम्ही चौदा चारशे सत्तेचाळीस या फोन नंबरवर कॉल लावून तक्रार करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता एकूणच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी ही बातमी दिलासादायक ठरणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून उर्वरित जिल्ह्यांमध्येही लवकरच पैसे जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. कारण प्रत्येक प्रक्रियेला वेळ लागतो, म्हणजे एकत्र पैसे सर्व जिल्ह्यांना मिळणार असे नाही. पहिल्या टप्प्यामध्ये बुलढाण्यासारख्या किंवा हिंगोलीसारख्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले, त्याचनंतर आता तुमच्या यवतमाळ, अमरावती, अकोला या जिल्ह्यांना सुद्धा लवकरात लवकर पैसे मिळणार आहे. आणि महाराष्ट्रातील जे उर्वरित जिल्हे आहे त्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विमा अतिशय आनंदाच्या बातमीने हा पीक विमा जमा होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, काही टप्प्यांमध्ये पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रातील ज्या जे आपण ज्या व्हिडिओमध्ये जे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना येणाऱ्या पंधरा दिवसात पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.